नमस्कार, your recipe book तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्रीयन पारंपरिक पद्धतीचे थालीपीठ बनवतोय. आता गरमीचे दिवस आहेत, उन्हाळा सुरू आहे, तर नाचणी आपल्या शरीराला थंडावा देते, म्हणून आज आपण इथं नाचणीचे थालीपीठ बनवतोय. खरं तर थालीपीठ हा महाराष्ट्रीयन पारंपरिक पदार्थ जरी असला तरी प्रत्येक भागामध्ये तिथं पिकणाऱ्या धान्यांनुसार याचं प्रमाण वेगवेगळं घेतलं जातं आणि वेगवेगळी धान्यसुद्धा यामध्ये वापरली जातात. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पारंपरिक पद्धतीचे नाचणीचे थालीपीठ कसे करायचे ते पाहतोय. थालीपीठ बनवत असताना इथं मी भरपूर टिप्स तुमच्यासोबत शेअर केले, त्यामुळे तयार होणारे थालीपीठ हे खमंग खुसखुशीत तर होतेच, पण अजिबात वातडही होत नाही. चला तर मग सुरुवात करूया. थालीपीठ बनवण्यासाठी आपण थोडंसं एक छोटंसं वाटण तयार करून घेणार आहे, ते पहिल्यांदा पाहूयात. पण माझ्या या अशा छान छान रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक रेसिपी तुम्हाला सगळ्यात आधी पाहता येईल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. आता थालीपीठासाठी आपण एक छोटंसं वाटण करतोय, तर त्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात घ्यायचं आहे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. जर तुम्हाला आल्याचा फ्लेवर आवडत असेल तर अर्धा इंच आलं यामध्ये घातलं तरी चालेल. आणि साधारण 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्या थोड्याशा तिखट आहेत त्यामुळे मी 6 घेतल्यात. तुम्हाला जर तिखट जास्त हवं असेल तर त्यानुसार यात मिरच्या कमी जास्त करू शकता. आता याचे 2 तुकडे करूयात आणि याला मिक्सरच्या भांड्यात काढूयात. आता यामध्ये पाणी न घालता हे शक्य होईल तितकं बारीक असं वाटून घ्यायचं. तुम्हाला जर खलबत्त्यामध्ये ठेचून वापरायचं असेल तर तसं वापरलं ना तरी चालेल. आता याला पाणी न घालता वाटून घेऊयात. थालीपीठाचे पीठ भिजवण्यासाठी इथं मी मोठी बुट्टी घेतली आहे. यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे 2 वाटी नाचणीचं पीठ. यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी गव्हाचं पीठ, पाव वाटी बेसन आणि इथं मी 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. पाव वाटीपेक्षा सुद्धा थोडंसं कमी आहे, हे यामध्ये घालून घेऊयात. ज्या वाटीने आपण सगळी पिठं मोजून घेतली त्याच वाटीने इथं कांदा मोजून घेतलाय. 1 वाटी बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा चिरत असताना हे बघा असा मध्यम आकारामध्ये मी कापलाय, खूप बारीक नाही किंवा खूप मोठाही नाही. कांद्याचे तुकडे जर मोठे झाले ना तर थालीपीठ थापत असताना ते मध्ये मध्ये येतात आणि थालीपीठाला होल पडून ते तुटू शकतं. त्यामुळे खूप बारीक किंवा खूप मोठा असा कांदा चिरायचा नाही. यामध्ये घालून घेऊयात. मिक्सरमध्ये तयार करून घेतलेलं लसूण आणि मिरचीचं वाटण घालायचं आहे. 1 छोटा चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा जिरे पावडर, थोडीशी हळद. हळद जास्त घालायची नाही, हळदीचं प्रमाण जास्त झालं तर थालीपीठ काळपट दिसतं, त्यामुळे हळद अगदी थोडीशी घालायची, पाव चमचा. मिरचीचं वाटण आपण घातलेलंच आहे, पण तरीही थोडंसं फ्लेवरसाठी म्हणून आपण इथं घरगुती साठवणीतलं लाल तिखट घालतोय, 1 मोठा चमचा.
2 मोठे चमचे पांढरे तीळ घेतलेत आणि यातले ना आपण यातले साधारण अर्धा चमचा पांढरे तीळ आपण शिल्लक ठेवतोय, बाकीचे सगळे यामध्ये घालून घेऊ. उरलेले पांढरे तीळ जे आहेत ते आपण नंतर थालीपीठ थापताना त्यावरती लावणार आहोत. हवं तर सगळे या स्टेपला यामध्ये घातले तरी चालतील. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय आणि सुरुवातीला हे सगळं एकजीव मिसळून घेऊयात. आणि हे मिसळत असताना ना कांद्याच्या ज्या लेयर्स आपल्या तयार झाल्या होत्या त्या सगळा कांदा आहे ना तो असा चुरून घ्यायचा आहे हाताने. म्हणजे प्रत्येक कांद्याची जे लेयर्स असते ते अशी चांगली चुरून घ्यायची. तर हे पहा, याला व्यवस्थित असं मिसळून घेतलं. कांद्याच्या सगळे जे लेयर्स आहेत मोकळे मोकळे केलेले आहेत. आता यामध्ये घालायची भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर इथं मी देठासहित वापरली. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालूयात आणि हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. खूप घट्ट मळायचं नाही किंवा खूप सैली ठेवायचं नाही. थोडं थोडं पाणी घालूयात आणि पीठ भिजवून घेऊ. हे पहा, असं पीठ आपण भिजवून घेतलंय. घट्ट आहे पण तरीही मऊ आहे. तर पिठाचा छान गोळा तयार झालाय. आता यावर प्लेट झाकायची आहे आणि याला एक 10 मिनिटं भिजत ठेवायचं आहे. याच्यामध्ये जे काही आपण मसाले घातले ते चांगले याच्यामध्ये मुरले जातात. संपूर्ण पिठाला छान फ्लेवर येतो. त्यासाठी याला 10 मिनिटं भिजवायचं आहे, त्यापेक्षा जास्त वेळ भिजवू नका. जर खूप जास्त वेळ भिजवलं तर पीठ सैल पडेल आणि नंतर थालीपीठ थापता येणार नाही. त्यामुळे फक्त 10 मिनिटं याला भिजवून घेऊयात. आता उन्हाळा सुरू आहे त्यामुळे इथं मी नाचणीचं पीठ जास्त प्रमाणामध्ये वापरलेलं आहे, कारण नाचणी ही शरीराला थंडावा देते. तुम्ही हा व्हिडिओ हिवाळ्यामध्ये जर पाहत असाल तर तुम्ही यामध्ये नाचणीच्या पिठाऐवजी बाजरीचं पीठ सारख्याच प्रमाणामध्ये वापरलं तरी चालेल, किंवा इतर कोणत्याही महिन्यात 12ही महिने तुम्हाला जेव्हा थालीपीठ खायची इच्छा होते त्यावेळेला नाचणीचं पीठ आणि बाजरीच्या पिठाऐवजी तुम्ही सारख्याच प्रमाणामध्ये ज्वारीचं पीठ वापरून सुद्धा हे थालीपीठ बनवू शकता. तर साधारण 10 मिनिटं झालेले आहेत. पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. हे पहा, पीठ अजिबात सैल पडलेलं नाही, मऊसूत आहे, पण तरीही याचा गोळा अगदी व्यवस्थित तयार होतोय. आता या पिठापासून थालीपीठ कसे थापायचे ते पाहूयात.
तर त्यासाठी इथं मी एक कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. हा रुमाल पाण्यामध्ये भिजवून मी पूर्णपणे यातलं पाणी पिळून काढलेलं आहे. रुमाल फक्त ओलसर करून घेतलेला आहे. बऱ्याच वेळेला यावरती मी थालीपीठ थापलेलं आहे, त्यामुळे याचा रंग थोडासा पिवळसर तुम्हाला दिसत असेल. रुमाल पाण्यात भिजवल्यानंतर मात्र यातलं सगळं पाणी स्वच्छ असं पिळून काढायचं आहे. हा ओला केलेला कॉटनचा रुमाल पोळपाटवरती व्यवस्थित असा पसरून घ्यायचा आहे. पसरत असताना याला अशी घडी पडणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर मग थालीपीठ थापताना सुद्धा थालीपीठाला घड्या पडतात आणि थालीपीठ तुटते. त्यामुळे रुमाल अगदी व्यवस्थित एकसारखा पसरून घ्यायचा आहे. भिजवून घेतलेलं जे आपलं थालीपीठाचं पीठ होतं त्यातला आपल्याला छोटासा गोळा घ्यायचा आहे. थालीपीठ तुम्हाला किती लहान किंवा मोठं करायचं आहे त्यानुसार याचा गोळा करून घ्या. पिठाचा गोळा तयार करून घेतला. इथे एका वाटीमध्ये मी साधं पिण्याचं पाणी घेतलेलं आहे. आता यातलं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि या रुमालावरती या पद्धतीनं असं शिंपडून रुमाल थोडासा ओला करून घ्यायचा. यावर तयार पिठाचा गोळा ठेवायचा आहे आणि हाताच्या बोटाने हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. थापण्यापूर्वी हात आपल्याला फक्त पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे, पाणी अजिबात घ्यायचं नाही. हाताच्या बोटांनी याला कडेने थापत थापत हे थालीपीठ एकसारखं असं पसरून घेऊया. पीठ अगदी व्यवस्थित भिजलेलं असेल तर थालीपीठ अगदी सहजरित्या पसरलं जातं. खूप प्रेस करायची किंवा दाबायची गरज नाही. थालीपीठमध्ये जास्त न थापता कडेने एकसारखं थापत जायचं, म्हणजे छान असा आकार येऊन मस्त असे थालीपीठ खमंग खुसखुशीत तयार होते. थालीपीठ थापण्यासाठी तळ हाताचा वापर अजिबात करायचा नाही, फक्त बोटाच्या साहाय्यानेच हे थालीपीठ आपल्याला पसरून घ्यायचं आहे किंवा थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापत असताना खूप पातळ थापायचं नाही, नाहीतर मग ते वातट होऊन कडक होण्याची शक्यता असते. थालीपीठ मध्यम जाडीचेच थापून घ्यायचे. संपूर्ण थालीपीठ थापून झाले की यावरती थोडेसे पांढरे तीळ घालून ते सुद्धा यावरती थापून घेऊयात, म्हणजे ते छान असे चिकटले जातील. थालीपीठाच्या वरती जे बोटांचे शिक्के तुम्हाला दिसतात, खरं तर हीच थालीपीठाची खासियत. याचमुळे थालीपीठ अगदी सुरेख सुंदर असे दिसायला तयार होते. थालीपीठ आपण भाजत असताना हे छान भाजले जावे यासाठी यामध्ये तेल सोडणं गरजेचं असतं, तर त्यासाठी याला थोडेसे होल पाडून घेऊ. 4, 5 किंवा अगदी एक होल सुद्धा तुम्ही याला पाडून घेतलं तरी चालेल. थालीपीठ थापून तयार झालेले आहे. आता हे भाजून घेण्यासाठी गॅसवर तवा गरम करत ठेवलाय. तवा पहा आपला चांगला गरम झालाय. यावरती थोडंसं तेल सोडून घेऊ, साधारण अर्धा चमचा तेल सगळीकडे तव्यावरती पसरून घेतलं. आता गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि हे पहा थालीपीठ या पद्धतीनं असं कापडासहित उचलून घ्यायचंय. तव्यावरती कापड उलटं ठेवून थालीपीठ तव्यावर घालायचं आणि हलक्या हाताने कापड पुन्हा उचलून घ्यायचंय. गॅस आपला मध्यमच आहे. थालीपीठ थोडंसं सेट होऊ द्यायचंय, खूप जास्त वेळ नाही, साधारण 1 सेकंद.
एखादं सेकंद झाल्यानंतर याला कडेने तेल सोडायचं आहे. मध्ये आपण जे होल केले त्या होलामध्ये सुद्धा तेल सोडून घेऊयात. वर प्लेट झाकायचे आणि मध्यम ते मोठ्या आचेवरती याला 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. वरती प्लेट झाकून थालीपीठ जर आपण भाजून घेतलं तर वरची जी लेअर आहे ती कोरडी पडत नाही आणि त्याला चिरा जात नाही. तर 2 मिनिटं झालेली आहेत. हे पहा, थालीपीठ एका बाजूने व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. याला पलटून घेतलंय, सुरेख रंग आलेला आहे. आता मात्र यावरती प्लेट न झाकता हे थालीपीठ पुन्हा एखादा मिनिट आपल्याला दुसऱ्या बाजूनेही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ दुसऱ्या बाजूनेही छान असं सुरेख भाजून झालेलं आहे. आता यावरती आपण लोणी लावून घेऊयात. इथं मी घरी काढलेलंच लोणी वापरते. तुमच्याकडे घरी काढलेलं लोणी नसेल तर तुम्ही विकतचं बटर वापरलं किंवा तूप वापरलं तरी चालेल. लोणी किंवा बटर नसेल तर तुम्ही तेल लावून हे थालीपीठ भाजलं तरीही चालेल. दोन्ही बाजूने मी लोणी लावून पुन्हा एकदा थालीपीठ भाजून घेतलं. मस्त खमंग खुसखुशीत सुरेख रंगावरती थालीपीठ आपलं भाजून तयार झालंय. याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. आज इथं मी लोण्यासोबत आणि दह्यासोबत मस्त असा थालीपीठाचा बेत आखलेला आहे. पण यासोबत मिरचीचा ठेचा किंवा लोणचं असेल तर थालीपीठाची चव अजून वाढते. आता पहिलं थालीपीठ आपण थापून घेतलं, भाजून घेतलं. तुम्हाला थोडीशी शंका वाटत असेल जमणार नाही असं, तर मी पुन्हा एकदा तुम्हाला थालीपीठ कसं थापायचं आणि भाजून घ्यायचं ते दाखवते. आता पहिलं थालीपीठ जे आपण थापून घेतलं होतं तो हा रुमाल, याला पुन्हा पाण्यामध्ये घालायचा आहे आणि याला पिळून घ्यायचं आहे. याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. प्रत्येक थालीपीठाच्या वेळेला रुमाल स्वच्छ पुसून घ्यायचा असा धुवून, म्हणजे याच्यावरती जे काही पीठ लागलेलं असेल ते सगळं निघून जातं आणि थालीपीठ रुमालाला चिकटत नाही. यावर थोडंसं पाणी घालून घेऊयात. हा थालीपीठाचा गोळा घेत गोळा ठेवायचा आहे, हात पाण्यात बुडवायचा आणि याला असं थापून घ्यायचं. थालीपीठ थापत असताना कडेनेच थापायला सुरुवात करायची, म्हणजे एकसारखं पसरलं जातं. थालीपीठ थापत असताना पीठ हाताला चिकटतंय असं वाटलं तर पाण्यामध्ये हात बुडवायचा आणि थालीपीठ थापून घ्यायचं. संपूर्ण थालीपीठ थापून झालेलं आहे. तवा चांगला गरम आहे, यावर अर्धा चमचा तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. दोन्ही हाताच्या साहाय्याने रुमाल या पद्धतीने उचलून घ्यायचा आणि तव्यावरती उलटा ठेवायचा. हलक्या हाताने रुमाल पुन्हा काढून घ्यायचा आणि थालीपीठ तव्यात घालायचं आहे. थालीपीठ तव्यामध्ये घातल्यानंतर याला 1 सेकंद भाजू द्यायचंय. कडेने तेल सोडून वर प्लेट झाकून मध्यम आचेवरती एक बाजू भाजून घ्यायची. एक बाजू व्यवस्थित भाजून तयार झाली की थालीपीठ पलटून घ्यायचंय.
आणि प्लेट न झाकता दुसरी बाजूसुद्धा भाजून घ्यायची. थालीपीठ भाजत असताना इथं मी लोण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही आवडीनुसार तेल, तूप किंवा लोणी काहीही वापरून थालीपीठ दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ खमंग खुसखुशीत असे भाजून तयार झालेले आहे. तव्यातून काढून घेऊयात आणि याच पद्धतीने बाकीचे थालीपीठ सुद्धा करून घेऊ. थालीपीठ थापत असताना किंवा भाजत असताना आणखीन एक येणारी अडचण ती म्हणजे थालीपीठ तव्यात टाकत असताना रुमालाला ते चिकटते. अशा वेळेला काय करायचं, थालीपीठाचा रुमाल तव्यावर घातल्यावर वरून याला थोडंसं पाणी शिंपडायचं आणि रुमाल हलक्या हाताने पुन्हा काढून घ्यायचा. थालीपीठ अलगद मोकळे होते, अजिबात रुमालाला चिकटत नाही. आणि नेहमीप्रमाणे दोन्ही बाजूने खमंग असे थालीपीठ भाजून घ्यायचे. या सगळ्या टिप्स वापरून थालीपीठ बनवून पहा, अतिशय सुरेख सुंदर असे तयार होतात. खायला खमंग खुसखुशीत लागतात. संपूर्ण थालीपीठ मी या ठिकाणी करून घेते. इथं सांगितलेल्या संपूर्ण टिप्स वापरून तुम्ही सुद्धा घरी थालीपीठ नक्की बनवून पहा. अभिप्राय कळवायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीसोबत रोज पुन्हा भेटत राहूयात. तोवर धन्यवाद.